रायगडच्या रोह्यात पहिल्यांदा शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी रोहा निवडणूक रंगत, तर शिल्पा धोत्रे मैदानात आणि राष्ट्रवादीकडून वनश्री शेडगेची एन्ट्री. सुनील तटकरेंच्या बालेकिल्ल्यात पहिल्यांदाच शिवसेना वर्सेस राष्ट्रवादीची रणधुमाळी पाहावयास मिळणार आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा नगरपरिषद निवडणुकीमध्ये रंगत चढली आहे. रोहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष शिल्पा धोत्रे यांनी शिवसेना शिंदे गटमधून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून पहिल्यांदाच शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना पाहायला मिळणार आहे. एकूण 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशा 21 जागांसाठी शिंदे गट थेट रिंगणात उतरलेला आहे. शिवसेना रोहा तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे हे आपलं मत इथे व्यक्त करतायत.
काय ना, आज शिवसैनिकांसाठी आनंदाचा दिवस आहे की रोहा नगरपालिकेमध्ये सर्व जागांवरती शिवसेना आपले उमेदवारांचा भवितव्य आजमावत आहे आणि आज रोह्याला जे काय आवश्यक अभिप्रेत असलेली जी काय विकास कामं असतील ते निश्चित आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून होण्याचा संकेत निश्चित आम्ही आजच्या दिवशी देऊ आणि ज्या ज्या उमेदवारांनी फॉर्म भरतायत आणि अजून भरतायत ते निश्चित विजयी होतील असे सगळे आमचे उमेदवार आहेत.
तर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता आणि अशामध्ये आपण पहिल्यांदाच शिवसेनेच्या 21च्या 21 जागा झाल्या, तर कसं जागा काय बघतो?
काय नाही, आज कसं आहे की या रोहा तालुक्यावरती आमचे माननीय भरतशेठ गोगावले आणि त्यानंतर आमचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी, महेंद्र थोरवे या तिघांनी आम्हा शिवसैनिकांच्या पाठीमागं ठामपणे ठामपणे उभं राहून आम्हाला खंबीर साथ देण्याचा कबूल केल्यामुळे आणि खंबीर साथ त्यांची लाभल्यामुळे आज आम्ही सर्व शिवसैनिक एकवटले आहोत आणि निश्चित या रोहा नगरपालिकेवरती या वेळेला भगवा फडकणार.
गेली अनेक वर्ष या ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता आहे आणि आता शिवसेना त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये शिरकाव करते. किती टक्के यश आहे, काय वाटतं?
रोहा बदलतोय. तुम्ही बघितलात की रोह्यातील जनता आता बदलायला लागले. या रोहा नगरपालिकेमध्ये यापूर्वीचा इतिहास बघितला आणि आत्ताचं हे वर्तमान बघा की शिवसेनेने एवढी मोठी ताकद या रोहा शहरामध्ये उभा केलंय, याचा अर्थ रोहा बदललाय.
नगराध्यक्ष पदाचे जे आपण उमेदवार दिलेले आहेत त्यांचा विजय निश्चित आहे.
यस, निश्चित, ऑफकोर्स, कारण आम्ही जे काय दिलेले उमेदवार आहेत ते अनुभवी आहेत, ज्यांनी या नगरपालिकेमध्ये 15 वर्ष सभापतीपद असेल, उपनगराध्यक्ष पद आहे, अनेक कामं त्यांनी केलेली आहेत, विकास कामं केलेली आहेत, वेगवेगळ्या प्रभागातून लढून त्यांनी आपला भवितव्य आजमावलेलं आहे आणि त्यांचा जनसंपर्क हा निश्चित दांडगा आहे. त्यामुळं या वेळेला आमचा उमेदवार नगराध्यक्ष पदाचा हा निश्चित विजयी, भरघोस मताने विजयी होईल.